मित्रांनो नमस्कार. महाराष्ट्र शासनाच्या पशुसंवर्धन विभागाच्या अंतर्गत येणाऱ्या नाविन्यपूर्ण योजना यामध्ये आपण आतापर्यंत दुधाळ गाई म्हशींच्या गटाचे वाटप, त्यानंतर शेळी मेंढी गट वाटप, एक हजार मांसल कुक्कुटपालन संबंधी माहिती घेतलेली आहे. त्यानंतर तलंग गट वाटप याबद्दल सुद्धा आपण माहिती घेतलेली आहे. तर आज आपण माहिती घेणार आहोत एक दिवसीय सुधारित पक्ष्यांच्या पिल्लांचे गट वाटप करणे याबाबत. तर बघा, या ठिकाणी तुम्हाला एक दिवसाच्या शंभर पिल्लांचा वाटप मिळेल. त्यामध्ये निवड करताना तीस टक्के प्राधान्य जे आहे ते महिलांना देण्यात येईल. त्यानंतर जर लाभार्थी दारिद्र्य रेषेखाली असेल, अल्प अत्यल्प भूधारक असेल, त्यानंतर अल्प भूधारक असेल. आता अत्यल्प भूधारक म्हणजे एक हेक्टरपर्यंत शेती म्हणजे अडीच एकरपर्यंत, अल्प भूधारक म्हणजे एक हेक्टर ते दोन हेक्टरपर्यंत शेती म्हणजे अडीच ते पाच एकरपर्यंत शेती असेल. त्यानंतर सुशिक्षित बेरोजगार पण नोंदणीकृत, त्यांचं स्वयंरोजगार केंद्रात रजिस्ट्रेशन झालेलं असलं पाहिजे. आणि महिला बचत गटातील लाभार्थी, तर यांना प्रथम प्राधान्य असेल. आता बघा, या ठिकाणी प्रकल्प किंमत किती आहे, तर जे शंभर पक्षी आहेत एक दिवसाचे पिल्लं, त्याची किंमत या ठिकाणी पंचवीसशे रुपये. खाद्यावरील खर्च चोवीस हजार रुपये म्हणजे आठशे किलोग्रॅम खाद्य मिळणार आहे. त्यानंतर वाहतूक खर्च पाचशे रुपये, औषधी एक हजार रुपये, रात्रीचा निवारा एक हजार रुपये आणि खाद्याची भांडी, असं एकूण एकोणतीस हजार पाचशे रुपयांचं हे टोटल आहे, या प्रकल्पाची किंमत आहे. आता मित्रांनो, याच्या पन्नास टक्के सर्व प्रवर्ग S C, S T, O B C, open सर्वांना याच्या पन्नास टक्के अनुदान मिळेल म्हणजे चौदा हजार सातशे पन्नास. आता ह्यावरील ज्या गोष्टी आहेत ह्या तुम्हाला स्वतः विकत घ्यायच्या असतात. खाद्य असेल, भांडी असतील, औषधी असतील, फक्त तुम्हाला हे पक्षी मिळतील. तर या ठिकाणी बघा, कागदपत्र सारखीच आहेत जवळपास. फोटो लागेल, सात बारा आठ, अपत्य दाखला, आधार कार्ड. जर तुमच्या नावे शेती नसेल तर कुटुंबातील व्यक्तीची जर शेती असेल तर त्यांच्याकडून तुम्हाला एक संमतीपत्र घ्यावं लागेल किंवा भाडेकरारनामा घ्यावा लागेल. तुम्ही जर अनुसूचित जाती जमातीचे असाल तर कास्ट सर्टिफिकेट लागेल. आता हे सात कागदपत्र जे आहेत ते अनिवार्य आहेत, म्हणजे आवश्यक आहेत. त्यानंतर रहिवासी दाखला, दारिद्र्य दाखला, बँक पासबुक, रेशन कार्ड, दिव्यांग असल्याचं प्रमाणपत्र, बचत गट सदस्य प्रमाणपत्र, वयाचा किंवा जन्मतारखेचा पुरावा, शैक्षणिक पात्रता, स्वयंरोजगार केंद्रात नोंदणीपत्र, त्यानंतर प्रशिक्षण घेतलं असेल तर त्याचं प्रमाणपत्र. हे जे डॉक्युमेंट आहेत ते अनिवार्य नाहीत.
तर अशा प्रकारे आपण या योजनेचा लाभ घेऊ शकता. तर मित्रांनो, आतापर्यंत आपण ज्या योजनांबद्दल माहिती घेतली आहे त्यामध्ये दुधाळ गाई किंवा म्हशीचे वाटप करणे असेल, शेळी किंवा मेंढी गट वाटप असेल, राज्यस्तरीय योजनेमध्ये एक हजार मांसल कुक्कुट पक्षी व्यवसाय सुरू करण्यासाठी अनुदान असेल, तर या सगळ्या गोष्टींची आपण माहिती घेतलेली आहे. तर मित्रांनो, आपण जास्तीत जास्त संख्येने या योजनेसाठी अर्ज करावा. या ठिकाणी वेळापत्रक सुद्धा दिलेलं आहे. दिनांक तीन मे दोन हजार पंचवीस पासून ऑनलाईन अर्ज सुरू झालेले आहेत आणि शेवटची तारीख आहे दोन जून दोन हजार पंचवीस. तर या कालावधीत तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा आहे आणि या ठिकाणी अंतिम निवड यादी जी आहे ती दोन जुलै दोन हजार पंचवीस मध्ये लागणार आहे. तर सर्व डॉक्युमेंटची पूर्तता करून आपल्याला हा अर्ज सादर करायचा आहे. Thank you.